पंकज भाऊ, राजुरी गटामध्ये आपण खूप मेहनत घेतली, आपल्या पत्नीबरोबर इतरही दोन गणांमध्ये विजय मिळवलेला आहे. शिवसेनेचा हा विजय विशेष मानला जातो, काय सांगाल आपण?
निश्चितपणाने मी पर सर्वप्रथम शिवसेना पक्षाचे आभार मानतो, आदरणीय तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचे आभार मानतो की सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला खऱ्या अर्थानं त्यांनी तिकीट देऊन न्याय दिला आणि मी जे काही आत्तापर्यंत गोरगरीब जनतेची एक मनापासून आणि तळमळीनं कामं केली होती, खऱ्या अर्थानं एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होती आणि या लढाईमध्ये सर्वसामान्य जनतेने एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून आम्हाला निवडून दिला आहे आणि त्यांचे मी मनापासून आभार ऋण कधी ऋण व्यक्त करतो आणि त्यांच्या उपकारातून मी कधीच उतराई होणार नाही.
सुरुवातीपासून राजुरी गट हाय व्होल्टेज मानला जात होता, पैशाचं वाटप होतंय अशा प्रकारची पण चर्चा होती.
निश्चित पैशाची वाटप होती, पण पैशाचा पूर्णपणे इथे या ठिकाणी लोकांनी चुराडा केलेला आहे आणि धनशक्ती विरुद्ध लोकांनी जनशक्ती, सर्वसामान्य लोकांमधून आलेला एक तरुण होतकरू तरुण समाजासाठी धडपडतो हे पाहून अतिशय ताकदीनं त्या ठिकाणी समाज, गाव, सर्व काही सर्व राजुरी गटाचे त्या त्यासाठी मी मनापासून आभार व्यक्त करतो.
स्मिताताई कणसे तुमच्या अर्धांगिनी विजयी झाल्यात, काय विजयाबद्दल त्यांना काय शुभेच्छा?
निश्चित त्यांच्या हातून या जनतेची, गोरगरीब लोकांची मनापासून सेवा घडो हीच आणि त्यांना निवडून दिल्याबद्दल लोकांना न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
आल्याशिवाय राहत नाही.
Smita Kanse, I love you.
हा, I love you, I love you.
मतदारसंघासाठी I love you.
Smita Kanse, I love you.
आता बाहेर फिरायला येणार का नाही?
Smita Kanse, I love you.
आता पंधरा दिवसाचे तिकीट काढा.
Sir, तुम्ही काय, तुमची काय प्रतिक्रिया?
बापू बोला आता. बोला बोला.
बोला.
एक
धन्यवाद.
हो, एक हॉटेल व्यावसायिक पंचायत समितीला विजयी झालात, काय सांगाल?
धन्यवाद म्हणा. ते पठारचे किसनराव बाणखेले.
काय भावना काय? किसनराव बाणखेले म्हणतात तुम्हाला काय?
पठाराचा एक उमेदवार, तो माणूस हा सर्व सर्वसामान्य माणूस आहे.
सर्वसामान्य माणसातला.
त्या माणसाला काही लय बोलता येत नाही, पण सेवा करणे त्यांच्या रक्तात आहे. कुठल्याही निमरात्री अपरात्री ते माझ्या ठिकाणी धाव देतो.
ताई
त्या जनतेने जो विश्वास दाखवलेला आहे त्यात कुठेही तडा जाणार नाही. स्मिताताईंच्या पावला पाऊल ठेवून आम्ही नक्कीच त्या परिसराचा पठाराची जनताचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, अशी त्यांची या ठिकाणी त्यांच्यातर्फे ग्वाही देतो.
ताई, राजुरी गटामध्ये निकाल नेमका काय लागणार? लोकांना उत्कंठा प्रचंड होती, मात्र स्मिता कणसे विजयी झाल्यात, दुर्दैवाने समोरचे उमेदवार पराभूत झाल्यात, काय भावना?
सर, आनंद होतोय. आम्ही जे ठेवलेला जनतेवर विश्वास, तर जनतेने आज दाखवून दिलं. मतदान रूपी आशीर्वाद त्यांनी मला दिलेला आहे आणि आज तुम्ही बाहेर बघू शकता दादा, सर, एवढी जनतेची, सर्वसामान्य जनतेने आज ही निवडणूक हातात घेऊन आज आम्हाला हा, हा विजय हा ज-, सर्वसामान्य जनतेचाच आहे आणि त्यांच्या, त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आज एक सर्वसामान्य घरातील व्यक्तीला आज एवढं डोक्यावर घेतलं, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप मनापासून आभार.
स्नेहल शेळके पराभूत झाल्यात, काय प्रतिक्रिया?
सर, याच्यावर नाही काही प्रतिक्रिया द्यायची मला.